नमस्कार, मी Dr.Archana Koyale SoulShakti हबमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज नवरात्रीचा चौथा दिवस. या ध्यान साधनेत आपण जोडले जात आहोत माता कुष्मांडा यांच्याशी, ज्यांच्या दिव्य हास्याने या सृष्टीची निर्मिती झाली आहे. त्या प्रकाश, ऊर्जा आणि आरोग्य देणाऱ्या देवी आहेत. त्या आपल्याला जीवनशक्ती, आरोग्य आणि सामर्थ्याचा आशीर्वाद देतात. चला तर मग माता कुष्मांडा यांची ध्यान साधना आज आपण करूयात. डोळे अलगदपणे बंद करायचे आहेत आणि श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. एक दीर्घ खोल श्वास, काही सेकंद थांबायचं आहे आणि हळूहळू हा श्वास बाहेर सोडून द्यायचा आहे. कल्पना करा, श्वास घेताना सुवर्ण प्रकाश शरीरात प्रवेश करत आहे आणि श्वास सोडताना थकवा, जडपणा, नकारात्मकता, चालढकलपणा निघून जात आहे. परत एकदा एक दीर्घ खोल श्वास. श्वास घेताना ऊर्जा आत येत आहे आणि श्वास सोडताना थकवा बाहेर जातोय. परत एकदा एक खोल दीर्घ श्वास. प्रकाश आत प्रवेश करतोय आणि श्वास सोडताना अंधार दूर होतोय. या श्वासाच्या लयीत काही क्षण राहूयात.
माता कुष्मांडा ब्रह्मांडाची सर्जन करते. त्यांच्या स्मित हास्याने विश्वाची निर्मिती झाली. आनंद, सकारात्मकता आणि सर्जन शक्तीचे प्रतीक. सूर्यासारखे तेजस्वी, त्यांना सूर्यमंडल अंतर्वासिनी असेही म्हणतात. ऊर्जा, उत्साह आणि अंतर्गत प्रकाश यांचे ते प्रतीक. अष्टभुजा देवी, त्यांच्या हातात अस्त्र, शस्त्र, जपमाळा, अमृत आणि कमळ आहे, जे की संरक्षण, श्रद्धा, संपन्नता आणि शुद्धता यांचे प्रतीक आहे. अनाहत अधिष्ठात्री, त्या हृदयचक्रावर राज्य करतात, ज्यामुळे प्रेम, करुणा आणि भावनिक सामर्थ्य यांचे प्रतीक मानले जाते. माता कुष्मांडा या जीवन पोषण करणाऱ्या देखील आहेत. त्या आपल्या आयुष्यात आरोग्य, सुख आणि समृद्धी घेऊन येतात. संगोपन करणे, काळजी आणि उदारता यांचे ते प्रतीक आहेत. कल्पना करा, तुम्ही विश्वाच्या अमर्याद अवकाशात आहात. ताऱ्यांची चमक, आकाशगंगा तुमच्या आजूबाजूला झळकत आहे आणि मध्यभागी एक तेजस्वी सूर्य तुम्हाला दिसत आहे. त्या सूर्यापासून माता कुष्मांडा प्रकट होत आहेत. सुवर्ण प्रकाशाने उजळलेल्या माता कुष्मांडा यांचे आभामंडल उबदार आहे, जीवनशक्तीने भरलेले आहे.
त्या तुमच्याकडे बघून हसतायत. त्यांच्या हास्यात निर्मिती, उपचार आणि ऊर्जा आहे. माता कुष्मांडा यांनी आपले हात पुढे केलेत आणि त्यांच्या हृदयातून एक सुवर्ण प्रकाश तुमच्या शरीरात वाहू लागतोय. हा प्रकाश तुमच्या डोक्यात प्रवेश करत आहे, ज्यामुळे आपलं मन हे स्वच्छ होण्यास मदत होतीये. सकारात्मक विचार आपल्यामध्ये वाढतायत. हा प्रकाश छातीमध्ये पसरत आहे. हृदयातील वेदना दूर होऊन आनंद भरत आहे. हा प्रकाश तुमचं हात, पोट, पायांमध्ये देखील पसरत आहे. प्रत्येक पेशी, प्रत्येक अवयव या प्रकाशामुळे बदलत आहे. संपूर्ण शरीर प्रकाशाने झळकत आहे. तुम्ही आरोग्यवान, तेजस्वी आणि जिवंत स्वतःला पाहत आहात. मनात स्वतःला सांगायचंय, मी प्रकाश आहे, मी ऊर्जा आहे, मी दिव्य आरोग्य आहे. चला तर मग काही दृढ निश्चय माता कुष्मांडा यांच्या समोर आपण करणार आहोत. मोठ्याने स्वतःला सांगायचंय, माझं शरीर दिव्य प्रकाशाने आणि उपचार शक्तीने भरलेलं आहे. माझं शरीर दिव्य प्रकाशाने आणि उपचार शक्तीने भरलेलं आहे. मी उत्साही, आरोग्यवान आणि मजबूत आहे. मी उत्साही, आरोग्यवान आणि मजबूत आहे. माता दुर्गेची ऊर्जा माझ्यात वाहत आहे आणि मला जीवनशक्ती मिळत आहे. माता दुर्गेची ऊर्जा माझ्यात वाहत आहे आणि मला जीवनशक्ती देत आहे. हा दृढ निश्चय आपल्या प्रत्येक पेशीत उतरू द्या.
माता कुष्मांडांचे स्मरण करताना आपण आपल्या आत तेज, आनंद, सकारात्मकता आणि सर्जनशक्ती जागृत करत आहोत. आपण त्यांच्याकडनं गुणवैशिष्ट्य आज आपल्या अंगी अंगीकारणार आहोत, ज्या हसून निर्मिती करतात. जसे त्यांच्या स्मित हास्याने ब्रह्मांड निर्माण झाले, तसे आपणही आनंद, हसू आणि सकारात्मकतेने आपले जीवन घडवू शकतो. माता कुष्मांडासारखे ऊर्जावान जगायचे आहे. सूर्यप्रकाश, प्राणायाम आणि जागरूक जीवनशैलीने आपली शारीरिक आणि मानसिक ऊर्जा आपण वाढवणार आहोत. माता कुष्मांडा यांचं सामर्थ्य आणि करुणा यांचा समतोल आपल्या आयुष्यात आवश्यकतेनुसार आपल्याला कठोर राहायचंय, त्याच वेळी माया आणि प्रेमळपणाही ठेवायचा आहे. स्वतःवर प्रेम, इतरांवर प्रेम, इतरांना क्षमा करणे, करुणा जोपासणे, जीवन बदलण्याची वाट न पाहता स्वतःच आरोग्य, आनंद आणि संपन्नता निर्माण करूयात. जिथे जाऊ तिथे आपल्या उपस्थितीने धैर्य आणि प्रेरणा आपण दुसऱ्यांना देऊ. तर या सगळ्या गुणांना आपल्यामध्ये घेऊन आपण आपल्या आयुष्यात वापस येतोय. हळूहळू आपलं लक्ष श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. एक दीर्घ खोल श्वास, हळूहळू हा श्वास सोडायचा आहे. सुवर्ण प्रकाश अजूनही अंगात झळकत आहे. माता कुष्मांडा यांचे आभार मानूयात. त्यांनी तुम्हाला जीवनशक्ती आणि आरोग्य दिलेलं आहे. जसेही तयार असाल, आपले दोन्हीही हात एकमेकांवर घर्षण करून अलगदपणे डोळ्यावर ठेवायचे आहेत आणि ही ऊर्जा दिवसभर आपल्यासोबत ठेवायची आहे. धन्यवाद.